कथाकार प्रशिक्षण ज्यांनी आयोजित केलं त्या सर्व गुरुवर्यांना मनःपूर्वक वंदन, आयोजकांना आणि समोर उपस्थित असलेल्या श्रोतृवर्गाला सस्नेह नमस्कार. यह कल कल छल छल बहती क्या कहती गंगा धारा, युग युग से बहता आया यह पुण्य प्रवाह हमारा. कोणता आहे हा पुण्यप्रवाह आहे? हा आहे भक्तीचा, शक्तीचा, सामर्थ्याचा, पराक्रमाचा, श्रद्धेचा, त्यागाचा. किती किती म्हणून थोरवी वर्णावी. आणि कुठे आहे हे सगळं? तर या भारत देशात. भा म्हणजे तेज आणि रत म्हणजे रममाण होणारा. उगवत्या सूर्याच्या साक्षीने अंधकार नाहीसा करून ह्या देशात प्रकाश मिळतो. आणि संध्याकाळी तिन्ही सांजेला जेव्हा हा सूर्य सूर्यास्त होत जातो त्यावेळेला तुम्ही आम्ही आपण सगळ्या देवघरात दिवा लावतो आणि तिथे पुन्हा जी ज्योत जी आम्हाला अंधकारातून प्रकाशाकडे नेणार आहे, अशा भारत देशात आपण सगळे जन्माला आलो ही खूप भाग्याची गोष्ट आहे. ह्या भारत देशाची धर्मपताका फडकवली शिकागो धर्म धर्म परिषदेत ती अठराशे त्र्याण्णव साली स्वामी विवेकानंदांनी. माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, हे वाक्य उच्चारताच टाळ्यांचा कडकडाट झाला आणि तिथेच विवेकानंदांनी सभा जिंकली. एवढं करून थांबले का ते? तर नाही. अमेरिकेत आणि युरोपात पुढची दोन वर्ष ते अखंड प्रवास करत राहिले आणि प्रवास करत असताना वेगवेगळ्या सभागृहांमध्ये ते वीस पंचवीस लोकांना एकत्र करत आणि त्यांना भारतीय संस्कृती, हिंदू धर्म हे समजावून सांगत. काय आहे हा हिंदू धर्म? तर तुमच्या आणि आमच्यात जो आत्मा आहे तो एकच आहे. आपण सगळ्यांनी एकमेकांना समजून घ्यायचं आहे. समोरच्याचं दुःख ते माझं दुःख आहे, समोरच्याचा आनंद तो माझा आनंद आहे, समोरच्याला ज्याच्यात सुख आहे त्याच्यात मला सुख आहे. हा जो मानवतेचा धर्म आहे हा धर्म स्वामी विवेकानंदांनी ठिकठिकाणी समजावून सांगितला. आणि त्यातच बावीस ऑगस्ट अठराशे पंच्याण्णवला ज्या सभागृहात त्यांनी हे आवाह ज्या सभागृहात ते बोलत होते तेव्हा तिथे पंचवीस तरुण तरुणी उभे होते, बसलेले होते. त्यांना स्वामीजींनी आवाहन केलं, आज जगाला गरज आहे ती तुमच्यासारख्या तरुणांची. बोला, तुमच्यातला आहे का कोणी तयार? धर्मप्रसारासाठी हिंदू राष्ट्रांनी जो विचार संपूर्ण जगाला विश्वमांगल्याचा दिला आहे तो विश्वमांगल्याचा विचार प्रस प्रसारित करण्यासाठी आहे कुणाची तयारी? वीस पंचवीस तरुण होते, तरुण आणि तरुणी. लगेच तर कोणी उत्तर दिलं नाही, पण घरी जाऊन मात्र मार्गारेट नोबल ह्या मुलीने विचार केला. तिच्या डोळ्यासमोर सतत स्वामीजी, स्थितप्रज्ञ स्वामीजी दिसत होते आणि पुढे दर आठवड्याला जिथे जिथे कुठे स्वामीजींची प्रवचनं होत, व्याख्यानं होत, तिथे ही मार्गारेट आवर्जून जात होती. कोण होती ही मार्गारेट? ही होती मेरी आणि सॅम्युअल या दाम्पत्याची अठराशे सदुसष्ट साली जन्माला आलेली एक कन्यका. तिचे आईवडील हे धर्मोपदेशक होते, त्यामुळे त्यांच्याकडेही हीच भावना होती की आमच्या पोटी जन्माला आलेली मुलगी हिने काहीतरी भव्य दिव्य उदात्त केलं पाहिजे. स्वामी विवेकानंदांचे विचार सतत मनात घेऊन वावरणारी मार्गारेट हिने भारताचा इतिहास, भूगोल, संस्कृती, धर्म ह्याचा खूप अभ्यास केला आणि तिने निर्णय घेतला की मला भारतात जायचं, कशासाठी, तर माझ्या गुरूंसाठी. तिने निर्णय घेतला आणि अठ्ठावीस जानेवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी मार्गारेट नोबल ही भारतात आली. कलकत्त्याच्या किनाऱ्यावर आली. तिचं स्वागत झालं. तिचे न डोळे भिरभिरत्या नजरेने शोधत होते ते तिच्या गुरूंना. भगव्या वस्त्रातील स्वामी गुरु विवेकानंद हे तिचे गुरु दिसले तिला. डोळ्याला भेट झाली आणि मनातलं द्वंद्व क्षणार्धात थांबलं तिच्या. त्या क्षणी ती स्थिर आणि शांत झाली. मला जे हवं होतं ते मिळालं. टपोऱ्या घवघवीत रसरशीत गुलाब पुष्पांच्या माळांनी तिचं स्वागत केलं गेलं. स्वामीजींच्या चरणी वंदन करायला ती नतमस्तक झाली आणि त्याच वेळेला तिने आपली कर्मभूमी असलेल्या भारतालाही मनापासून वंदन केलं. या मातृभूमी कर्मभूमीची धूळ तिने कपाळाला लावली आणि ती एकदम उल्हासाने बोलली, Victory, I am in India. धन्य धन्य मी, मी भारतात आले. केवढा आनंद, केवढी तळमळ कामाची. बरं, इथे येण्यापूर्वी जेव्हा जेव्हा केव्हा ती भारत स्वामीजींशी बोलत होती त्यावेळेला स्वामीजी तिला भारतातल्या प्रत्येक प्रांतातली वेगवेगळी उदाहरणं देत आणि स्वामीजी समजावून सांगत की इथे धोके पण किती आहेत, काम करताना सहजगत्या काम होणार नाहीये, खूप चांगल्या भावनेने तू येतेस ही चांगली गोष्ट आहे. पण तरीही तिने हार मानली नव्हती.
कलकत्त्याला बेलूर मठात तिचं वास्तव्य सुरू झालं. दोन परदेशी गृहिणींबरोबरच ती राहू लागली. रामकृष्ण अध्यात्माचा अभ्यास सुरू झाला आणि दोन महिन्यांनी रामकृष्ण आश्रम सजला. आंब्याची तोरणं, झेंडूच्या माळा, दा दाराशी रांगोळ्या अशा प्रसन्न वातावरणात काम सुरू झालं. ढोल, चिपळ्या, झांजा, टाळ अशा निनादात मार्गारेटचं नामकरण झालं. स्वामीजीच्या तोंडून उद्गार आले, निवेदिता, भगिनी निवेदिता. गाभाऱ्यात स्वर उमटला आणि खरोखरच सगळ्यांना धन्य वाटलं. काय आहे निवेदिताचा अर्थ? सेवेसाठी समर्पण केलेली, देवाला आपलं मानणारी अशी ती निवेदिता. आणि म्हणून स्वामीजींनी पुढे म्हटलं भगिनी निवेदिता. वाचन, मनन, ध्यान, साधना यातून एकेका कामाचं स्वरूप निवेदिता निश्चित करत गेली. सुकन्या या सुगृहिणी आणि सुमाता झाल्या तरच देशाचं, राष्ट्राचं भवितव्य हे उज्ज्वल आहे हे तिला कळत गेलं. आणि म्हणूनच स्त्रिया आणि मुलींकरता तिने विशेष अभ्यासक्रम आखला. विविध अंगांनी सर्व विषयांची शिकवण्याची तयारी आधी स्वतः केली आणि फक्त तीन मुलींना घेऊन बालिका विद्यालयाची स्थापना केली. शारदा मातांच्या शुभ हस्ते तीन मुलींना घेऊन सुरुवात केली, पण त्याच नंतर पा ताबडतोब घराघरातून जाऊन मुलींना शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगून अवघ्या तीन महिन्यात ही तीनची संख्या तीसवर नेली या आपल्या भगिनी निवेदितांनी. पुढे तरुण विधवा तरुण विधवा प्रौढ परित्यक्ता या महिलांना राहण्याचा प्रश्न होता, त्यासाठी निवेदिता त्यांच्यासाठी निवेदितांनी मातृमंदिराची स्थापना केली. त्यांनी भारतात अनेक कामं केली, पण स्त्री शिक्षण हा कार्याचा त्यांनी कायमच केंद्रबिंदू ठेवला. बेलूर मठात त्या आठवड्यातून दोनदा जात असत. कशासाठी? तर तिथे जी गुरुकुलं चालत तिथे वनस्पतीशास्त्र, शरीरशास्त्र आणि व्यावहारिक शिक्षण हे पण मुलांना आलं पाहिजे या तळमळीनी अत्यंत निष्ठेने भगिनी निवेदिता ह्या बेलूर मठातल्या विद्यार्थ्यांना शिकवायलाही जात असत. स्वामीजींचा परदेशातील जो पत्रव्यवहाराचं खातं होतं ते त्यांनी अत्यंत उत्तमपणे सांभाळलं. हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, आपल्याकडच्या देवदेवता यावर त्यांनी उत्तम भाष्य द्यायला सुरुवात केली. उत्तम प्रवचनं त्या अनेक ठिकाणी करत असत.
वीस जून अठराशे नव्याण्णवला, म्हणजे अठ्ठ्याण्णवला त्या परदेशातून इथे आल्या आणि नव्याण्णवला भारतातून पुन्हा परदेशात गेल्या त्या स्वामीजींच्या बरोबर. कशासाठी? तर जे ध्येय घेऊन त्या इथे आल्या होत्या तेच काम त्यांनी तिथे जाऊन केलं की भारतीय संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार. रामकृष्ण आश्रम आणि बालिका विद्यालय यासाठी निधीची फार गरज होती. परदेशात जाऊन इथल्या कामाची तळमळ सांगून तिथे त्यांनी निधी उभा केला, तो रामकृष्ण सहाय्यता निधी समिती ही स्थापन करून. न्यूयॉर्कला हिंदू धर्म, हिंदू राष्ट्र यावर असंख्य व्याख्याने दिलीत. तसेच तिथल्या भाषेतून तिथल्या लोकांना कळावं म्हणून वृत्तपत्र आणि मासिकातून त्या अखंड लेखन करीत राहिल्या. लंडनला सर सम जमशेदजी टाटा, डॉक्टर जगदीशचंद्र बसू, सौभाग्यवती अबलाताई बसू यांची भेट झाली, परिचय झाला, स्नेह झाला. पुढे भारतात आल्यावर तो अजून वृद्धिंगत झाला. याच काळात the way of Indian life या पुस्तकाचं लेखन पण भगिनींनी केलं. नऊ जानेवारी एकोणीसशे दोनला त्या परदेशातून मद्रास बंदरात उतरल्या. मद्रास बंदरात उतरल्यावर त्यांना मानपत्रांनी सन्मानित करण्यात आलं. त्यावेळेला त्यांनी म्हटलं, धर्माच्या आणि कर्तव्याच्या बाबतीत आम्हाला पाश्चिमात्यांकडून काहीही घ्यायचं नाहीये, तर धर्माच्या आणि त्यागाच्या निष्ठेवर जी आमची भारतीय संस्कृती उभी आहे ही आम्ही पाश्चिमात्यांना शिकवायची आहे. केवढं अलौकिक व्यक्तिमत्व होतं हे की जे तिकडे जन्मलं आणि इथे कर्मभूमी मानून इथले विचार पुन्हा तिकडे जाऊन सांगितले. म्हणजे थोरता किती वर्णावी ह्या व्यक्तिमत्वाची. चार जुलै एकोणीसशे दोन रोजी विवेकानंदांनी चिरसमाधी घेतली. त्यावेळेला ज्येष्ठ पुत्राप्रमाणे चितेला अग्निही दिला निवेदितांनी. तरुणांना प्रेरणा आणि स्फूर्ती मिळावी अशी वेगवेगळी व्याख्यानं त्या देत असत. एका हातात गीता आणि एका हातात शस्त्र घ्या, राष्ट्रकार्यार्थ सज्ज व्हा. बॉम्बगोळा, पिस्तूल शिक्षण, शस्त्रास्त्राचे ध्यान, स्फोटके कशी तयार करायची हे सर्व तरुणांना कळावं म्हणून त्यांनी स्वतः पैसे खर्च करून भारतीय तरुणांना परदेशात पाठवलं. कारण हे करून येऊन जोपर्यंत सक्षम तरुण होत नाही तोपर्यंत या देशाला स्वातंत्र्य मिळणार नाही हे भगिनी निवेदितांनी बघितलं होतं. म्हणून हा देश स्वतंत्र व्हावा म्हणून इथल्या तरुणांना स्वखर्चाने तिकडे तरुणांना पाठवलं.
स्वामीजी रामकृष्ण मी हिंदू धर्माचा अंगीकार का केला हे त्या वारंवार तरुणांना सांगत असत. त्याचबरोबर लाठी, काठी, बोथाटी, तलवार हे शस्त्र प्रशिक्षणही त्या आवर्जून देत असत. बालिका विद्यालयाने आतापर्यंत छान उभारणी धरली होती. ते असंच छान चालू राहावं यासाठी लावण्यप्रभा बसू, सिस्टर ख्रिस्ताईन, संतोषिनी देवी यांना प्रशिक्षण देऊन तयार केलं. संसारातील साधेपणा जपा, जे जे भारतीय आहे त्याचा अंगीकार करा, त्याचा अभिमान बाळगा आणि आचरणही करा, हा संदेश त्या गृहिणींना देत असत. विशेष कौतुकाची गोष्ट ही, आपला देश पारतंत्र्यात होता, पण देश स्वतंत्र झाल्यावर आपल्या देशाचा ध्वज कसा असावा हे त्यांनी आपल्या विद्यार्थिनींकडून तो ध्वज तयार करून घेतला होता. कसा होता तो ध्वज? तर लांबट चौकोनी भगव्या ध्व भगव्या कापडावर मध्यभागी पिवळ्या रंगाने वज्र भर विणलेलं होतं आणि त्याच्याखाली भरतकामाने लिहिलं होतं, वंदे मातरम यतो धर्मस्ततो जयः. केवढी ही निष्ठा. स्वदेशी यासाठी निवेदितांचं काम खूप उल्लेखनीय आहे. स्वदेशी वस्तू तयार करणं, त्या करवून घेणं, त्यासाठी दुकानं त दुकानांमध्ये त्या विक्रीला ठेवणं आणि त्या वस्तूंवरची कलाकुसर किती चांगली आहे हे सतत वृत्तपत्रात लिहून आपल्याच देशातल्या नागरिकांची, लोकांची आवड बदलणं, इथपर्यंत काम स्वदेशीसाठी हे निवेदितांनी केलेलं आहे. त्यातून फार मोठा निधी पण त्यांनी जमवला. क्रांतिकारक अरविंद घोष यांच्याबरोबर युगांतर हे जहाल वृत्तपत्र पण सुरू केलं. शिवराज्याभिषेक दिन सोहळा हा जो लोकमान्य टिळकांनी महाराष्ट्रात सुरू केला तो भगिनी निवेदितांनी कलकत्त्याला घेतला. त्यासाठी गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांना आवर्जून सांगितलं की शिवाजी महाराजांचं जे कर्तृत्व आहे त्याच्यावर आधारित तुम्ही गीत लिहून द्या. त्या गीताचं गायन केलं आणि त्या कार्यक्रमाला खूप मोठे मोठे लोक आले होते. त्यावेळेला <coughs> भावना चेतवणारा एक वेगळा कार्यक्रम असं म्हणून ह्या उत्सवाचं खूप मोठ्या लोकांनी स्वागत केलं. वंगभंग आंदोलन झालं. पाठोपाठ बंगालला दुष्काळ आणि महापुराचाही तडाखा बसला. करुणा आणि सेवाभाव असलेला निवेदिता ह्या दलदल, डास, उपासमारी ह्या सगळं सहन करून ह्या लोकांकडे जाऊन खेडोपाड्यात जाऊन सेवा करायला लागल्या. पण हा ताण त्यांना सहन झाला नाही. विश्रांतीला परदेशी जावं असं ठरलं. परदेशी गेल्या, मायदेशी गेल्या, आपल्या आईला बघितलं, बहिणी भावांना भेटल्या, नातलगांना भेटल्या. आईचा ऊर अभिमानाने भरून आला की आपली लेक विश्वविख्यात झालेली आहे, कारण धर्मोपदेशकांची ती परंपरा होती.
चौवेचाळीसावा वाढदिवस जवळ आला. भविष्यवेत्ता चिरो आणि स्वामी विवेकानंद यांची भविष्यवाणी खरी होणार हे निवेदितांच्या लक्षात आलं. जो कामाचा पसारा वाढवला होता तो आवरायला सुरुवात केली. निर्वानिरव हळूहळू सुरू झाली. डॉक्टर जगदीशचंद्र बोस आणि अबलाताई बसू यांच्या आग्रहाखातर त्या दार्जिलिंगला गेल्या. बसू पती पत्नी अत्यंत मनोभावे भगिनी निवेदितांची सेवा करत असत, शुश्रूषा करत असत. सेवा त्या घेत नव्हत्या, शुश्रूषा म्हणूयात, शुश्रूषा करत असत. मृत्यूसमोर दिसत होता, पण निवेदिता मात्र स्थिर आणि शांत होत्या. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे अकरा रोजी सकाळी उगवत्या सूर्यकिरणांच्या साक्षीने कोवळ्या सूर्यप्रकाशांच्या प्रकाशात निवेदितांची प्राणज्योत मालावली. इंग्लंडमध्ये जन्म घेऊन भारताला कर्मभूमी मानून ज्यांनी आपला आयुष्यातला महत्त्वाचा काळ या भारतासाठी दिला त्या तपस्विनी, ज्ञानयोगिनी, कर्मयोगिनी निवेदितांना वंदन करते. आणि ज्यांच्यामुळे मार्गारेट ही भगिनी निवेदिता झाली त्या स्वामी विवेकानंदांना वंदन करते आणि थांबते.